नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आता आपण आहोत दापोलीमधील अपरांत प्रोजेक्टमध्ये. लास्ट टाइम आपण आलो तेव्हा आपण अपरांत प्रोजेक्टचा फेज टू लॉन्च केलेलं, तर त्याला तर तुम्ही खूप उत्कृष्ट प्रतिसाद दिलात आणि आज आपण लॉन्च करायला आलो होतो फेज थ्री. लास्ट टाइम आपण जेव्हा अपरांतमध्ये आलो तेव्हा आपल्या ज्या एम्युनिटीज होत्या त्या अंडर कन्स्ट्रक्शन होत्या, पण माझ्या मागे तुम्ही आता बघू शकता स्विमिंग पूल म्हणा, मंदिर म्हणा, क्लब हाऊस म्हणा किंवा आपलं गार्डन म्हणा, सगळ्या ॲम्युनिटीज कंप्लीट झालेल्या आहेत आणि आपल्या फेज टूमधले ऑलमोस्ट रो हाऊसेस पण बुक झालेले आहेत आणि आपण आता लवकरच जॅनमध्ये ना फेज थ्री पण लॉन्च करतोय. तर या बघूया आता अपरांत प्रोजेक्टमध्ये आपल्या काय काय अवेलेबल आहे, काय काय नवीन घडत आहे आणि या फेज टूचं काम डिसेंबरमध्ये पदेशन आहे तर ते कुठपर्यंत आलं आहे आणि त्याशिवाय फेज थ्री जी जॅनपासून लॉन्च होणार आहे तर त्याच्याबद्दल पण अपडेट घेऊया. पण आधी बघूया की आपल्या अपरांत प्रोजेक्टमधल्या ॲम्युनिटीज, गार्डन, क्लब हाऊस आणि मंदिर. हो बघा आपलं अपरांत प्रोजेक्टचं असं हे स्विमिंग पूल किती छान वाटतं असं बघितलात ना. आणि हे इथे समोरच आपलं क्लब हाऊस आहे तर ते पण कंप्लीट झालेलं आहे. इथे मस्तपैकी सिटिंग एरिया आहे आणि इथे सुंदर असं मंदिर आहे आणि याच्या मागे आपले फेज टूचे रो हाऊसेस आहेत ना तर ते पण आता रेडी होत आहेत. तुम्ही बघू शकता ओव्हरऑल काम कंप्लीट झालेलं आहे. कलरिंगचं काम चालू आहे किंवा इलेक्ट्रिसिटीचं काम चालू आहे. आणि बघा ना संध्याकाळचं काय वातावरण झालं आहे बघा, मस्तपैकी असं गार्डन आणि गार्डनमध्ये बघा एक छोटंसं तळं आहे आणि त्या तळ्यामध्ये छान अशी कमळं उमललेली आहेत. ओके, आणि भारीच वातावरण, काय म्हणता. आणि कधी येत आहे मग स्विमिंग पूलमध्ये पोहायला? पण त्यासाठी तुम्हाला आपल्या फेज टू किंवा फेज थ्रीमध्ये ज्याची ज्यापासून बुकिंग सुरू होणार आहे त्याच्यामध्ये आपलं बुकिंग करावं लागेल. तर प्रेरणा, आधी आपण आपलं फेज वनमधलं जे रो हाऊस रेडी झालं आहे तर ते आपण दाखवूया का? सो तर वेळ झाली आहे ते बघण्याची की जर तुम्ही अपरांत हाऊसमध्ये तुमचं रो हाऊस बुक करताय तर ते तुम्हाला फायनली कसं मिळणार आहे. सो बघू शकता तुम्हाला इथे अँपल अमाऊंट ऑफ असा पार्किंग स्पेस आहे, तुमचा फ्रंट यार्ड आणि बघा इथे मस्तपैकी स्कूटी पण पार्क आहे. जसं तुम्ही एंटर करता तसं तुम्हाला इथे छानपैकी हॉल आहे आणि बघा अशा सिटिंग एरिया आहे. इथे मस्तपैकी टी व्ही युनिट पण लावलेलं आहे आणि इथेच बाजूला तुम्हाला छानपैकी किचन देण्यात आलेलं आहे. सो प्रत्येक गोष्टीची काळजी घेण्यात आलेली आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकता, इथे छान असं डायनिंग टेबल दिलेलं आहे आणि त्याच्याशिवाय आपला ग्राउंड फ्लोअरलाच पहिला आपला बेडरूम आहे. सो जसं तुम्हाला म्हटलं की अपरांत प्रोजेक्ट फेमस आहे तो त्यांच्या लक्झरी अशा इंटिरियरसाठी आणि एकदम शांत वातावरण आहे. तुम्ही बघू शकता मागे बघा तुम्ही, एकदम मस्त असं जंगल आहे आणि एकदम शांत वातावरण. सो त्याच्याशिवाय बघा इथे ग्राउंड फ्लोअरलाच एक वॉशरूम पण देण्यात आलेलं आहे आणि तुम्ही सगळी फिटिंग बघू शकता वॉशरूमची, म्हणजे तुम्हाला क्वालिटीचा अंदाज येईल. आणि आता या आपण जाऊया ते फर्स्ट फ्लोअरला प्रेरणा.
Yes.
Yes, so first फ्लोअरला तुम्हाला अशी स्टेअरकेस दिलेली आहे. आणि बघा आता आपण आलो ते आपल्या फर्स्ट फ्लोअरला आणि फर्स्ट फ्लोअरला तुम्ही बघू शकता इथे आपला हा सेकंड बेडरूम आहे आणि सेकंड बेडरूमवरून पण छान असा व्ह्यू आहे. बघा एकदम शांत शांत वाटतं ना असं. इथे पण तुम्हाला प्रत्येक बेडरूम तुमचा मास्टर बेडरूम आहे तर इथे पण तुम्हाला वॉशरूम देण्यात आलेलं आहे.
आता समोर दिसतंय ती तुमची पहिली बाल्कनी आणि तिकडे प्रेरणा आहे. आणि बघा मस्त झोपाळा लावलेला आहे. आणि समोर तर तुम्हाला माहिती आहे अपरांत प्रोजेक्टचं वैशिष्ट्य हेच आहे की त्यांनी ज्या प्रकारे ॲम्युनिटीज क्रिएट केलेल्या आहेत. समोर बघा छान असं गार्डन आहे, तिकडे गार्डनमध्ये एक छोटंसं तळं आहे आणि त्या तळ्यामध्ये मस्तपैकी कमळाची फुलं उमललेली आहेत. सकाळी सकाळी इकडे मोर पण येतात. तिथे एक मस्त छान सिटिंग एरिया आहे. इथे डावीकडेच आपण बघितलंच ऑलरेडी ॲम्युनिटीज आहेत, मंदिर आहेत, स्विमिंग पूल आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर इथे छानपैकी टाईम स्पेंड करू शकता. आणि त्याच्याशिवाय बघा इथे जो आहे हा आपला थर्ड बेडरूम आहे आणि थर्ड बेडरूम पण मास्टर बेडरूम आहे, कारण इकडे याला पण पूर्णच्या पूर्ण ज्या प्रकारचं फिनिशिंग केलेलं आहे वॉशरूमचं त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल. आणि या बेडरूमला स्पेशल म्हणजे ह्याच्यासाठी अजून एक प्रायव्हेट असा बाल्कनी आहे. आणि इथून पण आपला मस्तपैकी अपरांताचा असा व्ह्यू आहे प्रोजेक्टचा. आणि ऑलमोस्ट फिनिश प्रोजेक्ट आहे, तुम्ही बघू शकता. रोडचं काम वगैरे पण झालेलं आहे ऑलरेडी आणि ॲम्युनिटीचं तुम्ही बघितलं ऑलरेडी कम्प्लिटेड आहेत. फेज टू ऑलमोस्ट कंप्लीट आहे आणि फेज थ्री आता लॉन्च होणार आहे. समोरच तुम्हाला फेज थ्री पण दिसतंय, बांधून रेडी आहे, पण त्याचं फिनिशिंग बाकीच्या सगळ्या गोष्टींचं काम आता इंटरनल काम आता चालू झालेलं आहे. आणि त्याचं पोझिशन आपलं डिसेंबर टू थाउजंड ट्वेंटी फायपर्यंत आहे. पण आपल्या फेज टूमध्ये काही युनिट्स आहेत आता पण, तर त्यांचं पोझिशन डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे हार्डली एक दोन महिन्यावरती आलेलं आहे. आणि आता जाऊया ते आपण टेरेसवरती प्रेरणा.
येस, चला.
ओके. आणि परत एकदा फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करण्यासाठी असा मस्तपैकी छान टेरेस आणि टेरेसवरून असा छान व्ह्यू. बघा दापोली म्हटलं की आपलं नर्सरीचं शहर आणि त्याच्यामुळे आजूबाजूला फक्त झाडं झाडं मस्तपैकी. सकाळी जर तुम्ही उठलात तर इथे तुम्हाला मस्त थंडावा आणि धुकं या दोन्ही गोष्टी मिळणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही तुम्हाला जर झाडांचा इंटरेस्ट असेल तर तुम्ही तशा प्रकारे तुमचं बॅकयार्ड पण छानपैकी सजवू शकता. तर या आता तुम्ही बॅकयार्ड कसं सजवू शकता ते बघूया. आणि बघा जर तुम्हाला झाडांची आवड असेल ना तर बॅकयार्डमध्ये तुम्ही अशी मस्तपैकी सिटिंग अरेंजमेंट करून मागे अशी सुंदर झाडं लावू शकता. फुलझाडं आहेत, काही काही फळझाडं आहेत. बघा इथे मस्तपैकी तुळस आहेत. किती छान वाटतं ना असं बॅकयार्ड, फुलांनी सजलेलं आपलं बॅकयार्ड. सो बघा एक रेडी रो हाऊस जसं तुम्हाला मिळणार ते तुम्ही बघितलं. आता ही आपली फेज टू आहे आणि फेज टूची प्रोग्रेस तुम्ही बघू शकता. याच्यामधले जे युनिट आहेत काही युनिट बाकी आहेत आणि फेज थ्री पण लॉन्च होते. तर फेज टू मधले ना ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत, बऱ्याच जणांनी बुक केले आहेत. तर आपण बघूया की ऑलमोस्ट फिनिश प्रोडक्ट कसं आहे ते. पोझिशन याचं डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे. तर बघू शकता महत्वाचं काम झालेलं आहे, प्लॅस्टरिंगचं, टायलिंगचं, आपला स्टेअरकेसचं काम बाकी आहे. इथे पण बघा किचनचं पण काम झालेलं आहे, टायलिंगचं, लाईट फिटिंगचं काम बाकी आहे. इथे आपला वॉशरूम असणार आहे आणि त्याच्याशिवाय इकडे बेडरूम आणि बेडरूमच्या मागे बघा मस्तपैकी अशी भात शेती आहे. किती भारी वाटते ना अशी भात शेती, पावसाळ्यामध्ये तर एकदम भारी वाटणार आहे. ओके, तर या जरा आपण बॅकयार्डला जाऊया.
सो जसं तुम्हाला म्हटलं बघा, मस्तपैकी अशी भात शेती आणि ज्यावेळी तुम्ही जर पावसाळ्यात आलात तर तुम्हाला ही मस्तपैकी अशी हिरवळ भात शेती बघायला मिळणार आहे आणि लांबवर असं मस्तपैकी जंगल, म्हणजे तुम्हाला कोकणामध्ये ॲक्च्युअल निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आनंद मिळणार आहे. ते पण दापोली सिटी पासून हार्डली दोन मिनिटाच्या अंतरावरती आणि लाडघर बीच पण इथून जवळच आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपला हा रो हाऊसेस आहेत. ओके, आणि ऑलमोस्ट रेडी पोझिशन, म्हणजे तुम्ही या व्हिडिओ बघेपर्यंत बरंचसं काम हाताशी येईल आणि जर तुम्ही बुकिंग करता तर एक दोन महिन्यामध्ये तुम्हाला इथे राहायला पण यायला मिळणार आहे. सो जसं तुम्हाला म्हटलं की आपली फेज टू आहे, almost possession December two thousand twenty फोरला आहे आणि त्याच्यामध्ये काहीच युनिट बाकी आहेत. पण यस, आपण आपली फेज थ्री पण आता लॉन्च करतोय. याचं पण काम डेव्हलपरनी खूप चांगल्या पद्धतीने सुरू केलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता बरंचसं सामान वगैरे पडलेलं आहे आणि याचं एक्सपेक्टेड पोझिशन आहे डिसेंबर दोन हजार पंचवीस, पण याचं बुकिंग आहे ना ते जानेवारीपासून सुरू होणार आहे. कारण कसं आहे की जे आपले बिल्डर आहेत ते फेज वाईज जातात. पहिले त्यांनी फेज वन पूर्ण कंप्लीट केलेलं आहे, सोल्ड आउट आहे. फेज टू पण आता कंप्लीट करण्याच्या ते मार्गावरती आहे. त्यांनी जी कमिटमेंट दिलेली आहे की डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ते पोझिशन देणार आहेत, त्यासाठी तिकडे हातघाईवरती काम चालू आहे. फेज थ्रीचं काम पण त्यांनी चालू केलेलं आहे. आपले स्ट्रक्चर ऑलमोस्ट रेडी आहेत, पण आता बाकीची जी कामं आहेत ओके तर ती चालू झालेली आहेत, तर त्याला एक एक वर्ष लागणार आहे. तर बघा, तुमच्याकडे मल्टिपल चॉईस आहे. जर तुम्हाला ऑलमोस्ट रेडी पोझिशन हवं असेल तर तुम्ही फेज टूमध्ये काही युनिट्स आहेत आपल्याकडे, त्यासाठी जाऊ शकता. आणि जर तुम्ही वाट बघू शकता तर ओके, तर आपल्याकडे फेज थ्रीमध्ये बरेच युनिट्स अवेलेबल आहेत. कॉर्नरचे युनिट्स म्हणा, मधले युनिट्स म्हणा, मल्टिपल ऑप्शन्स आहेत. सो फेज वनमध्ये आपण रो हाऊस बघितले, म्हणजे तुम्हाला फायनल प्रोडक्ट काय मिळणार आहे. फेज टूची तुम्हाला अपडेट दिली. जर तुम्ही रेडी पोझिशन तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फेज टूमध्ये जाऊ शकता, किंवा जर तुम्ही वाट बघू शकता तर तुमच्याकडे फेज थ्रीचा पण ऑप्शन अवेलेबल आहे. आता अपरांत प्रोजेक्टचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे आता याच्या बाजूलाच ना आपल्या डेव्हलपरचं नाव साधना एक्झिक्युटिव्ह म्हणून हॉटेल आहे. आता जेव्हा आपण मुंबई पुण्यावरून येतो तेव्हा आपल्यामध्ये सगळ्यात मोठं कन्सर्न हाच असतो की बाबा जेवणाचं काय. तर बघा, आता हॉटेल बाजूला असल्यामुळे आणि ते सुद्धा एक प्रीमियम हॉटेल आजूबाजूला असल्यामुळे जर तुम्ही फ्रेंड्स बरोबर, फॅमिली बरोबर येता, इथे राहताय, तर तुम्हाला ज्या हॉटेलच्या फॅसिलिटीज आहेत, तो जर तुम्हाला फूड हवं असेल, तुम्हाला कुकिंगमध्ये इंटरेस्ट नसेल तर तुम्ही डायरेक्ट आपल्या हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमध्ये जाऊन आपल्या रेस्टॉरंटमधल्या फूडचा आनंद घेऊ शकता. अगेन, प्रत्येकाला आपली प्रॉपर्टी मेंटेन करायला डिफिकल्ट जातो. आज हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमध्ये एक्झिस्टिंग स्टाफ आहे तर तुम्ही एक एक्स्ट्रा चार्ज भरून तुमची प्रॉपर्टी पण मेंटेन ठेवू शकता. आणि त्याच्याशिवाय जसं मी तुम्हाला म्हटलं की दापोली सिटी एकदमच जवळ आहे, त्याच्याशिवाय लाडघर बीच पण एकदमच जवळ आहे आणि दापोलीमधली सगळी जी ठिकाणं आहेत ती पण जवळ आहेत. पण जेवढा माझा एक्सपिरियन्स राहिला आहे, एकदा जर तुम्ही इथे आलात, निसर्गाच्या सानिध्यात राहिला तर तुम्हाला ज्या सगळ्या फॅसिलिटीज एकाच ठिकाणी मिळतात. गार्डन म्हणा, स्विमिंग पूल म्हणा, क्लब हाऊस म्हणा, तर तुम्ही इथून काय हलणार नाही.
पण जर तुम्हाला ट्रॅव्हल करावं असं वाटलं तरी आजूबाजूला बरेच ऑप्शन्स आहेत. तो अशा या आपल्या अपरांत प्रोजेक्टमध्ये तुमचं कोकणातला स्वप्नातलं घर जर बुक करायचं असेल तर आपले हे जे रो हाऊसेस आहेत तर त्याच्यामध्ये ऑलमोस्ट कम्प्लिशनवरतीच आहे. सो दापोलीमध्ये जर तुम्हाला तुमचं स्वप्नातलं घर हवं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्वरित कॉल करा आणि आपली ही साईट व्हिजिट करा आणि लवकरात लवकर अपरांतमध्ये तुमचं स्वप्नातलं घर बुक करा. सो कसा वाटला आपला हा दापोलीमधला अपरांत प्रोजेक्ट? जसजसे दिवस जातात तसतसा आपला हा प्रोजेक्ट अजून छान आकार घेतोय. तुम्ही बघितलात ॲम्युनिटीज आता सगळ्या कंप्लीट झालेल्या आहेत. फेज टू पण ऑलमोस्ट रेडी आहे, फेज थ्री पण लॉन्च होते. आणि याचं प्राइसिंग म्हणाल तर फेज टूमध्ये जर तुम्ही साईड रो हाऊस विकत घेताय तर त्याचं कॉस्टिंग आहे फिफ्टी फोर लॅक. तुम्ही जर मधलं रो हाऊस विकत घेताय तर त्याचं कॉस्टिंग आहे एक्कावन्न लाख. आणि हा अपरांताचा प्रोजेक्ट दापोलीमध्ये आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या दापोली सिटीपासून हार्डली काही मिनिटांवरती आहे, म्हणजे तुम्हाला सिटीची कनेक्टिव्हिटी पण राहते. इथून तुम्ही लाडघर बीचला पण जाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हचं जे रेस्टॉरंट आहे ते पण तुमच्या प्रेमायसेसमध्ये आहे. इथे तुम्ही आलात तर तुम्हाला उत्कृष्ट जेवण पण मिळणार आहे आणि त्याशिवाय तुमची प्रॉपर्टी आहे तर ती पण मेंटेन राहणार आहे. सो लवकरात लवकर या आपल्या अपरांत प्रोजेक्टला व्हिजिट करायला. आवडलं तर नक्की बुक करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नक्की कॉल करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.